क्षणाचा अवधी काही घडू शकतं. अंधार पडलाय, कोण कुणाला चितपट करायला सांगतोय नाही.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. जय हनुमान केसरी भव्य आणि दिव्याचा फायनल पळतोय. लढत चालू आले. कोण होता एक नंबरचा मानकरी? आड्याल पक्ष आहे, त्याच्या पडेल ब्लॅक टायगर कोंढणपूरकर आहे, तिकडे नेवरीकर आहे, त्याच्या पडेल रबर आहे, तिकडे संग्राम आहे. लढत झाले आटी आणि तटीचे लढत झाले.
मागल्या गाडीवर लक्ष द्या, मागल्या गाडी बघा. सुंदर आणि डोळ्याचं पारणं पिटणारा फायनलचा फेरा पळून आला. सुंदर आणि पारदर्शक मैदान जय हनुमान केसरी बेलकेवाडीकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला. सकाळपासून झेंडेवाल्याने खूप सहकार्य केलं आणि सचिन नाना तारुण शेवट या मैदानाचा फायनलचा राऊंड घेतला. करावं तेवढं कौतुक कमीच आहे असे सचिन नाना तारू झेंडा पंच. कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय नाही, पाहुणा नाही, रवळा नाही, असे सचिन नाना तारू. एक भोर तालुक्याचा बुलंद आवाज.
हो आणू का कॅमेरा तिकडे? हो कॅमेरा घेऊन येऊ का? तुम तुमचा कॅमेरा चालू आहे की तिकडचा?
येऊ द्या सातही बैलगाडी मालक स्टेज समोर येऊ द्या आणि गाड्या थोड्या लांबच उभ्या करा. हा सातही गाड्या तशाच उभ्या करा, एक लाईनीत उभ्या करा.
हा या सचिन नाना यावरती या. हा या ठिकाणी डॉक्टर इम्रान खान यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. ज्यांना या मैदानाचे उत्तराचं ज्यांनी डाली दिल्या त्यांचं योगेश मांगरे यांच्या वतीने साथी मैदान साथी बैलगाडी मालकाने या ठिकाणी डालींचं नियोजन केलं. असे योगेश मांगरे यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. हा स्क्रीनवरती निकाल घ्या.
निकाल रेषेवरचे सात पंच आपण इथं परदेशी या.
हो, डीजे बंद करा, डीजे आता.
निकाल रेषेवरचे पंच
डीजे बंद करायचं, डीजे आता. या ठिकाणी आपल्या या ठिकाणी सगळे पाहुणे आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं सत्काराचा समारंभ या ठिकाणी होणार आहे. सोमनाथ ढवळे एक मिनिट इकडायचे.
या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार होईल आणि त्यानंतर या ठिकाणी निकाल प- पुकारला जाईल. याचे सर्वांनी या ठिकाणी आणि ज्यांचा या ठिकाणी नामोल्लेख केला जाईल कृपया त्यांचा त्यांनी या ठिकाणी जायचंय आणि सत्कार घ्यायचा. सोमनाथ दळले.
जय हनुमान मंडळ केसरी या ठिकाणी आलेल्या सर्व बैलगाडा शर्यतीत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे सहर्ष स्वागत. या ठिकाणी कृपया सर्वांनी पुढे यायचंय, नम्र विनंती आपल्याच पुढे यायचंय, स्टेजच्या पुढे या सर्वांनी. या ठिकाणी मान्य कार्यसम्राट आमदार संग्रामजी थोपटे भोरवेल्ला मुळशी यांनी या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे पंच्याहत्तर हजार रुपये पारितोषिक दिलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त या ठिकाणी काही मल्हारी मधुकर चव्हाण यांच्या स्मरणार्थ श्री विक्रमचंद मधुकर चव्हाण उद्योजक यांनी एकावन्न हजार रुपयाचे रोख पारितोषिक दिलेलं आहे. याच व्यतिरिक्त तृतीय क्रमांकाचं एक्केचाळीस हजार रुपये मान्य श्री डॉक्टर इम्रान खान खान हॉस्पिटल भोर, तुषारदादा घोडेकर गारवा प्रोडक्शन भोर, दत्तात्रय दादा चोरमोले माजी सरपंच कुसगाव यांनी एक्केचाळीस हजार रुपयाचं तृतीय पारितोषिक दिलेलं आहे. चतुर्थ पारितोषिक काही शांताराम दादा रोमन यांच्या स्मरणार्थ प्रमोद दादा रोमन, रोमन दूध डेअरी बंधू यांच्याकडून परवेशभाई शेख लाडके नगरसेवक भोर नगरपालिका नगरसेवक यांचंही या ठिकाणी चतुर्थ क्रमांकामध्ये सहभाग आहे. तसेच आमचे शहर भोर तालुका युवक अध्यक्ष मान्य जितेंद्र पप्पू कंक यांनी या ठिकाणी पाचवा क्रमांक दिलेला आहे. सहावा क्रमांक दावेश आबा यादव युवा उद्योजक यांनी या ठिकाणी अकरा हजार रुपये दिलेले आहेत. योगेश भिकुळे.